नमस्कार, प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण आहोत आणि सध्या इथे अगदी पहाटेपासून मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. आपल्यासोबत काही उमेदवार सुद्धा आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, कसं वातावरण आहे? सगळं सुरळीत शांततेत चालू आहे?
हो, सर्व सुरळीत आहे, व्यवस्थित आहे. सकाळी 7 वाजेपासून जे आमचे सहकारी आहेत आणि बाकी संपूर्ण लोक आपले बूथ टाकण्यापासून सर्व नियोजन करून आता मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत.
तुम्ही बूथ मध्ये गेला होता, आत सगळे मशीन वगैरे सगळे व्यवस्थित काम करतात?
हो, सगळं व्यवस्थित आहे. कर्मचारी अतिशय चांगलं काम करत आहेत आणि नागरिकांना देखील सहकार्य करत आहेत.
काय सांगाल, कशी आहे परिस्थिती? सगळे शांततेत आहे?
सर्व काही व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
हो.
तर एकंदरीत आपण पाहतायत की प्रभाग क्रमांक 3 मध्ये अगदी पहाटेपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सगळं काही व्यवस्थित पार पडते अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. पुन्हा भेटूया. मी अनवर आलम जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.
आज ही निवडणूक होत आहे, आम्ही अपक्ष म्हणून लढत आहोत, तरी देखील या भागातील संपूर्ण जी जनता आहे अतिशय प्रेमाने आणि खंबीरपणे आम्हाला साथ देत आहे आणि आमचा विजय निश्चित आहे असं या जनतेच्या प्रतिसादावरून आम्हाला वाटत आहे.